नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागांमध्ये आज आणि उद्या पावसाचा जोर अधिक राहणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. राज्याच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट असणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने आज विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तसेच कोकणातील रायगड, पुणे आणि नाशिक जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तसंच संपूर्ण कोकण आणि विदर्भातील वर्धा तसेच नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भातील इतर जिल्हे तसेच पुणे, नगर, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तसेच उद्या संपूर्ण विदर्भ, कोकण, धाराशिव आणि लातूर वगळता मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर, गोंदिया, पालघर आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जो अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर विदर्भ, मराठवाडा आणि कोकणातील 16 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच उद्या मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर हा कमी होण्याची शक्यता आहे. तसेच कोकण आणि मध्य महाराष्ट्रात घाटमाथा आणि विदर्भ काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर सोमवारी पावसाचा जोर हा कोकण आणि विदर्भात काही भागांत कमी होण्याची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तसेच रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.